नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थापीवडीची रेसिपी बनवणार आहे. आता पितृपक्षाला सुरुवात झाली म्हणून आपण आज पितृपक्षातील एक रेसिपी बनवणार आहे आणि ही खास रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची जी घेतलेली आहे ती आपण तुमच्या तिखटानुसार तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आणि यानंतर लसूण आणि जिरे आणि आलं जे घातलेलं आहे, 1 इंच आलं घातलेलं आहे, याची आपण पेस्ट करून घेणार आहेत. आणि आता एकीकडे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल टाकलं आहे. 3 ते 4 चमचे तेल टाकायचे आहे. तेलसुद्धा आपण छान असं गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर जिरे आपण अर्धा चमचा यामध्ये घालणार आहे. जिरेसुद्धा छान असे तडतडून दिल्यानंतर मग आपण आपला वाटण जे बनवलेलं आहे ते यामध्ये टाकून घेणार आहेत. मी यामध्ये 5 ते 6 हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. आता ही जी पेस्ट आपण बनवलेली आहे ही आपण तेलामध्ये छान अशी मिक्स करून घेणार आहे, थोडीशी परतून घेणार आहेत. आणि पित्रासाठी ही आपण थापेवडीची ही रेसिपी ही महत्त्वाची असते, म्हणजे थापेवडी जी आहे ती लागतेच, म्हणून आपण ही एकदम सोप्या पद्धतीने आणि न गिटुळे होता कशी बनवायची म्हणून आपण ही आज ही रेसिपी यासाठी बनवलेली आहे. आणि यामध्ये आपण हळद अर्धा चमचा आणि हिंगसुद्धा अर्धा चमचा मी हिंगसुद्धा यामध्ये टाकलेला आहे. आणि यानंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. पाणी जे वापरणार आहे आपण ते 1 ते 1.5 ग्लास मी पाण्याचा वापर यामध्ये केलेला आहे. आणि आपण यासाठी 2 कप पिठाचा वापर करणार आहे. 2 कप बेसन पिठाचा वापर मी यासाठी केलेला आहे. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. अशा प्रकारे आपल्या पाण्याला उकळी आली की आपण ते बेसन पीठ आहे ते यामध्ये सोडणार आहे. आणि बेसन पीठ जे घ्यायचं आहे आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गिठुळे होणार नाही, म्हणून आपण याचे छान असे चाळून घ्यायचे आहेत. मी एकीकडे बेसन पीठ चाळून घेतलेले आहे आणि ते आता मी थोडं थोडं करून यामध्ये टाकणार आहे. आणि हे करताना आपण गॅस जो आहे तो असा कमी फ्लेम करायची. आपण गॅसची फ्लेम कमी ठेवली की मग याच्या गिठुळेसुद्धा होत नाही आणि पटपट असा तयार होतं.
आपण हे मिक्स करेपर्यंत आपला गॅस जो आहे तो कमी ठेवायचा आहे, म्हणजे पटकन असं ते व्यवस्थित असं म्हणजे गेटुळ्या होत नाही, म्हणून आपण असा गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपण फ्लेम वाढवली तरी चालते, पण हे मिक्स करेपर्यंत कमीच ठेवायची, नाहीतर बेसन पिठाच्या लगेच गेटुळ्या ज्या आहेत त्या तयार होतात. असं पटपट मी असं मिक्स करून घेतलं आहे. आणि बघू शकता आपल्या ज्या पीठ तयार झालं आहे याला आपली एकसुद्धा अशी गेटुळी झालेली नाही आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही थापीवड्याची रेसिपी बनवली तर तिच्या गेठुळ्या तयार होणार नाही आणि खूपच छान असं हे आपलं थापीवडीचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण याला वाफसुद्धा थोडीशी देऊन घेणार आहेत आणि बघू शकता तुम्ही की यामध्ये आपल्या गेठुळ्या तयार झाल्या नाही आहेत आणि आपल्याला अशाच प्रकारे तयार करायची आहेत. सर्व पीठ जे लागलेले आहेत त्याला मी ते सुद्धा काढून घेतले. अशा प्रकारे आपलं हे थापीवडीचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता यावर मी थोडीशी कोथिंबीर थोडीशी टाकून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती टाकून घेतली आहे. तुम्हाला जर यामध्ये हवं असेल तर तुम्ही यामध्ये त्या पांढऱ्या तिळांचा सुद्धा अजून वापर करू शकता. अशा प्रकारे आपलं हे पीठ बघू शकता, कोथिंबीर आपण यामध्ये मिक्स केल्यानंतर सुद्धा छान असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. आणि आता आपण याला झाकण ठेवून 5-1 मिनटं छान अशी वाफ देऊन घेणार आहेत. 5-1 मिनिटानंतर वाफ देऊन झाल्यानंतर आपलं जे पीठ जे आहे ते तयारच झालेलं आहे. पीठ जे आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आणि आता आपण याच्या थापण्यासाठी एका साईडला पोळपाटावर आपण तेल टाकून हे जे आपण पीठ तयार केलेले आहे हे आपण यामध्ये टाकणार आहे. अशा प्रकारे थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि यानंतर आपण यावर जे आपण पीठ तयार केलेलं आहे हे असं टाकून घेणार आहे. ते गरम असल्यामुळं थोडंसं मी असं उलटण्याने त्याला फिरवते. आणि आता यानंतर मी थोडंसं लाटण्याचा हात लाटण्याने थोडंसं असं लाटून घेणार आहेत. ते थोडंसं थंड झालं की नंतर आपण असं हाताने सुद्धा करू शकतो, थापून घेणार आहे नंतर हाताने. अगोदर थोडंसं असं लाटणं मी फिरून घेतलं यावर. बघू शकता तुम्ही आपले छान असे आपले हे पीठ तयार झालेले आहे आणि हाताने एकसारखं करून घेते.
आता यावर थोडेसे आपण किसलेलं खोबरं जे आहे ते टाकून घेतलेले आहे. चव छान येते. खोबरं जर आपण असं टाकलं तर त्याची चव छान येते. असं सर्व याच्यावर मी असं टाकून घेतलं आहे. आणि किती सोपी आणि इझी रेसिपी आहे. आपण 10 मिनिटातच ही रेसिपी आपण तयार केली आहे. असे आपण छान असे कापून घ्यायचे. तुम्हाला जसा शेप हवा असेल त्या प्रकारे तुम्ही याचा शेप करू शकता. छान असं आपण हे काप करून घ्यायचे याची. तुम्हाला जसा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही याची काप करू शकता. तुम्हाला एक मी वडी काढून दाखवते की आपली ही जी वडी आहे ती कशी तयार झाली आहे. अशा प्रकारे आपण पाटवडीची रेसिपी तयार केली आहे आणि ह्या पित्रासाठी तुम्ही अशी ही रेसिपी तयार करून बघा. अशी पाटवडी तयार करून ती रशीसोबत आपण ही खाणार आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.